नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. कोण होता वेरियर एल्विन? हेनरी वेरियर हॉलमन एल्विन असं त्याचं संपूर्ण नाव. इंग्लंडमध्ये एका बिशपच्या पोटी हा जन्माला आला आणि तोही पुढे ख्रिश्चन मिशनरी झाला. 1927 साली वयाच्या 25व्या वर्षी तो मिशनरी म्हणून भारतात आला. भारतामध्ये त्यांनी पुण्यामध्ये ख्रिस्त सेवा समाज या ख्रिस्ती संस्थेच्या माध्यमातनं धर्मांतरणाचं काम सुरू केलं. त्यासाठीच तो आला होता. त्यांनी महात्मा गांधींशी जवळीक साधली आणि महात्मा गांधींचं मन त्यांना जिंकलं. महात्मा गांधी त्याला मानसपुत्र मानायला लागले. आपण आधी या वेरियर एल्विनची माहिती घेऊया, हा कशा प्रकारचा माणूस होता, आणि मग शेवटच्या भागामध्ये अशा माणसाला भारतामध्ये किती महत्त्व दिलं गेलं हे आपण शेवटच्या भागात बघूया. या माणसानं मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र ह्या भागामधल्या जनजातीय समाजांमध्ये काम करायला सुरुवात केलं. तो बैगा आणि गोंड या जनजातींमध्ये तो काम करायचा. काम करायचा म्हणजे नेमकं काय करायचं माहिती नाही, पण मध्य प्रदेशामध्ये एका ठिकाणी रायला नावाचं ठिकाण, त्या ठिकाणी त्यांनी एक शाळा सुरू केली आणि तो त्या शाळेचा शिक्षक झाला. तेवढ्यावर तो थांबला नाही. त्यांनी 1940 साली राजगोंड जातीची, राजगोंड जनजातीच्या कौशल्या नावाच्या एका मुलीशी विवाह केला. त्यावेळेला या कौशल्याचं वय होतं 13 वर्षाचं आणि 40 साली 37 वर्ष वयाचा होता हा वेरियर एल्विन. म्हणजे आपल्या वयाच्या अर्ध्यापेक्षा कमी वयाच्या असलेल्या मुलीशी त्यानं लग्न केलं, तिला आकर्षित केलं. या मुलीचे आई वडील ह्या विवाहाला तयार नव्हते, कारण तो त्यांच्या जातीतला नव्हता. जनजातीय लोकांच्यात कमी वयात लग्न करणं काही नवीन नव्हतं.
पण मग नवऱ्या मुलाचं वय देखील साजेसं असायचं. मुलगी जर 13 वर्षाची असेल तर नवऱ्या मुलाचं वय सुद्धा कुठेतरी 15, 16, 17 इतकंच असायचं. पण या महाशयांचं वय होतं 37. आपल्या वयाच्या अर्ध्या वयापेक्षा कमी असलेल्या 13 वर्षाच्या कौशल्येशी त्यांना लग्न केलं, प्रेमविवाह केला म्हणे. आणि आई वडील परवानगी देत नाहीत म्हणताना त्यानं स्पेशल मॅरेजेस ऍक्टचा फायदा घेतला. आता हे जनजातीय अशिक्षित होते, त्यांना कायदेशीर कारवाई काय करायची माहिती नव्हती. त्यानं या मुलीशी 1940 साली लग्न केलं. 41 साली तिला मुलगा झाला, त्या मुलाचं नाव जवाहर. ती गर्भवती असताना वेरियर एल्विन आणि तिची भेट पंडित जवाहरलाल नेहरूंशी झाली. ती गर्भवती आहे हे समजल्यानंतर पंडित नेहरू तिला म्हणाले, तुला जे मूल जन्माला होईल त्याचं नाव माझ्या नावावरनं ठेव. मग पंडित जवाहरलाल नेहरूंचा मान राखून तिनं आपल्या मुलाचं नाव जवाहर ठेवलं. पण इथे माझ्यासारख्याच्या मनात प्रश्न उपस्थित होतो की पंडित जवाहरलाल नेहरूंनी वेरियर एल्विनला एकदा तरी विचारलं का की तुझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा कमी वय असलेल्या मुलीशी तू लग्न केलंस, हे योग्य झालं का, असं विचारलं का? माहिती नाही. पण तसं विचारल्याची कुठे नोंद नाही. उलट तुला झालेल्या मुलाचं नाव माझ्या नावावरनं ठेव असं सांगितलं. त्यानंतर 1949 साली हा छोटा जवाहर जेमतेम 9 वर्षाचा असताना आणि ही कौशल्या ही देखील जेमतेम 22-23 वर्षाच्या असताना वेरियर एल्विन तिला सोडून निघून गेला. तो कधीही परत आयुष्यात तिला भेटला नाही. त्याने कलकत्त्याला जाऊन एक्स पार्टी घटस्फोट घेतला. एक्स पार्टी निर्णय जेव्हा कोर्ट देतं तेव्हा त्याचा अर्थ असा की समोरची पार्टी, समोरचा प्रतिवादी याच्या अनुपस्थितीतच निर्णय दिला. आता त्या काळातली कोर्ट देखील इंग्रजांची, हा देखील इंग्रज, ही कौशल्या ही अशिक्षित जनजातीतली मुलगी, त्यामुळे एक्स पार्टी डायव्हर्स घेतला आणि हा निघून गेला शिलाँगला. नंतर परत तो आला आणि नंतर त्यांनी प्रधान गोंड जनजातीतल्या लीला नावाच्या मुलीशी लग्न केलं.
ही लीला नावाची जी मुलगी आहे ही देखील त्याच्यापेक्षा कमी वयाची, 1950 साली म्हणजे 49 साली हिचा घटस्फोट घेतला आणि 50 साली त्यानं या लीला नावाच्या प्रधान गोंड जनजातीतल्या मुलीशी लग्न केलं. त्याही वेळेला एल्विन वेरियर याचं वय 48 वर्षाचं होतं आणि लीलाचं वय 17 वर्षाचं होतं. म्हणजे पुन्हा आपल्या वयाच्या अर्ध्यापेक्षा कमी वय असलेल्या मुलीशी यांनी दुसऱ्यांदा लग्न केलं. ही पहिली जी कौशल्या होती, जिला तो प्रेमानं कोसी म्हणून हाक मारायचा, तिला काही दिवस तो दर महिना 25 रुपये तिच्या खर्चासाठी पाठवायचा. मग तेही पाठवणं बंद केलं आणि मग या कौशल्येला आपला छोटा जवाहर त्याला सोबत घेऊन शेतामध्ये मजुरी करत उरलेलं सगळं जीवन हे व्यतीत करावं लागलं. वृद्धावस्थेपर्यंत ती अत्यंत गरिबीमध्ये तिच्याच गावामध्ये झोपडीत राहिली, या वेरियर एल्विन पासून झालेल्या अपत्याला सांभाळत. या वेरियर एल्विननी ना आपल्या बायकोची काळजी केली ना आपल्या अपत्याची काळजी केली, निघून गेला. दुसऱ्या एका आपल्या सुद्धा अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी वयाच्या असलेल्या लीला नावाच्या मुलीशी त्यांनी लग्न केलं. फक्त एकच चांगलं केलं की तो तिला घेऊन शिलांगला राहिला, शेवटपर्यंत तिच्यासोबत राहिला. ही लीला सुद्धा अनेक वेळेला पंडित jawaharlalnehru, Indira Gandhi यांची भेट झालेली आहे. त्यांचं या लीलानं त्यांच्या घरी आदरातिथ्य पाहुणचार केलेला आहे. पण मग पुन्हा जवाहरलाल नेहरूंनी या वेरियर एल्विनला विचारलं नाही, तुझ्या आधीच्या पत्नीचं काय झालं, तिला जे मूल झालं त्याची काय खबर, आणि आता पुन्हा तू लग्न केलंस, ही मुलगी सुद्धा तुझ्या वयाच्या अर्ध्यापेक्षा कमी वयाची आहे, याबद्दल पंडित जवाहरलाल नेहरूंनी काही बोलल्याचं कुठे आढळत नाही. मग पंडित jawaharlalnehru हे बालविवाहाचे समर्थक होते का? माहिती नाही. पण असा हा वेरियर एल्विन हा स्वतःला अँथ्रोपॉलॉजिस्ट म्हणायचा, म्हणजे जनजातीयांचा तो अभ्यास करायचा, त्यांच्या वंशांचा त्याचं अध्ययन असायचं. स्वातंत्र्यानंतर 1954 साली ह्या वेरियर एल्विननं भारताचं नागरिकत्व पत्करलं.
स्वातंत्र्यानंतर सुद्धा 7 वर्ष त्यांनी नागरिकत्व नव्हतं पत्करलं, 54 साली पत्करलं. आणि का पत्करलं? कारण त्याला पंडित जवाहरलाल नेहरू हे ॲडवायझर म्हणून नेमणार होते, Anthropological adviser to the Government of India in charge of North Eastern States. मग Anthropological adviser of NEFA, North East Frontier Agency, अशी त्याला जबाबदारी दिली गेली. म्हणजे कोणाला जबाबदारी गेली, ती जबाबदारी मिळणार म्हणून त्यांनी भारताचं नागरिकत्व पत्करलं. पंडित जवाहरलाल नेहरूंवर त्यांनी काय गारूड घातलं माहिती नाही, पण एका जनजातीय मुलीचं आयुष्य त्यानं उद्ध्वस्त केलं. दुसऱ्या जनजातीय मुलीशी त्यानं लग्न केलं. दोन्ही मुली त्याच्यापेक्षा अर्ध्या वयाच्या. अशा या माणसाला नेहरूंना त्या माणसाची भुरळ पडली आणि त्याला एवढी मोठी जबाबदारी दिली. आणि ह्या ॲडवायझरनं काय केलं? नेहरूंच्या मनात असं भरवलं, नेहरूंबरोबर एक समझोता केला की नागालँडमध्ये हिंदू संन्यासी येऊ शकणार नाहीत, कारण त्यांचं जनजीवन फार वेगळं आहे. हे हिंदू संन्यासी आले तर त्यांचं जनजीवन, त्यांच्या प्रथा, त्यांचे रीतिरिवाज याच्यावर परिणाम होईल आणि म्हणून त्यांना इथे प्रवेश नको, असा समझोता पंडित जवाहरलाल नेहरू आणि वेरियर एल्विन यांच्यात झाला. त्या काळच्या पेपरमध्ये बातमी आलेली आहे. अर्थात बातमी ही पंडित जवाहरलाल नेहरू किंवा इंग्रजांना आवडेल अशाच प्रकारची होती. कमीत कमी एक राज्य भारतीय साधूंपासून मुक्त, हिंदू साधूंपासून मुक्त अशी बातमी आलेली आहे. कटिंग माझ्याकडे त्याचं. ही त्या काळातली बातमी आलेली आहे. 1961 साली या अशा लंपट, आपल्यापेक्षा वयानं अर्ध्याने कमी असलेल्या मुलींना विवाह करून त्यातल्या एका मुलीला अर्धवट सोडून त्या मुलीला शेवटपर्यंत गरिबीमध्ये मजुरी करत जगायला लावून आपलं जीवन सुखमय बनवणाऱ्या माणसाला 1961 साली पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना पद्मभूषण हे दिलं गेलं. असा हा वेरियर एल्विन. त्यामुळे कोण वेरियर एल्विन, तो कसा होता आणि अशा या वेरियर एल्विनला एवढं मोठं जबाबदारी आणि त्यांनी जी पंडित जवाहरलाल नेहरूंना भुरळ पाडली, त्यामुळे पूर्वांचलामध्ये ज्या व्यवस्था केल्या गेल्या, हिंदू संन्यासांना, हिंदू साधू संतांना तिथे जायला मज्जाव केला गेला आणि त्यानंतर पूर्वांचलामध्ये, ईशान्य भारतामध्ये जनजातीय मंडळींच्यात मोठ्या प्रमाणावर धर्मांतर केलं गेलं. या वेरियर एल्विन विषयी माहिती ही लोकांना झाली पाहिजे. कशा कशा प्रकारच्या लोकांना आपल्या देशामध्ये मान सन्मान दिला गेला, मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या गेल्या, आपल्याच परंपरेच्या लोकांना तिथे जायला मज्जाव केला गेला. ही माहिती आपल्याला असली पाहिजे म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर कृपया लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. या दिलेल्या माहितीबद्दल आपल्याला अभिप्राय आपला काय आहे हे यूट्यूबच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कृपा करून नोंदवा. चॅनेल सबस्क्राईब करा ही आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.